नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण छान गडवाल पैठणीची बॅक डिझाईन बघणार आहोत. तर खूप सोप्या पद्धतीने मी ही डिझाईन बनवून तयार केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण बॅकचा गळा मोजून घेतलेला आहे आणि आपल्याला असा एक साईडचा काठ उरलेला आहे, एक साईडचा आपण बाहीसाठी वापरलेला आहे, त्यामुळे आपण काठाची डिझाईन करणार आहोत इथे. बघा, या पद्धतीने आपला गळा मोजून आकार देऊन घ्यायचा आहे आणि मग तो कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने आपला काठ उरलेला आपण लावणार आहोत पट्ट्या तयार करून बॅकच्या डिझाईनसाठी. बघा, या पद्धतीने आपली गळा उंची टाकून त्यात अर्धा इंच आपली मागची गळा उंची टाकून अर्धा इंच मिळून आपण गळ्याचा शेप दिलेला आहे. यासाठी आपण कॅनव्हास वापरणार आहोत, पेपर कॅनव्हास. तर कॅनव्हास आपल्याला गळ्यानुसार मोजून आणि कट करून घ्यायचा आहे. बघा, अशी पट्टी घ्यायची, एक्स्ट्राची पट्टी ठेवायची आहे कॅनव्हासची, फेस टू फेस घ्यायची नाही, कारण की जर पट्ट्या करताना जर कमी आलं तर मग पुन्हा जोड देता येत नाही कॅनव्हासला, म्हणून आपण पट्ट्यांसाठी कॅनव्हास एक्स्ट्रा ठेवणार आहोत. जसा आकार आहे तसा आपण कॅनव्हासवरती कट करून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने गळ्याचा शेप दिलेला आहे ब्लाऊजवरती त्याच पद्धतीने आपली कॅनव्हासची पट्टी तयार होणार आहेत. बघा, पॅचवर्कचा आपला ब्लाऊज आहे, तर आपण 2-2 इंचाची पट्टी तयार करून घेणार आहोत. तर मोजून घ्यायचं आहे. बघा, आपला असा काठ एक साईडचा पूर्ण शिल्लक राहिलेला होता, तो काठ आपण कट करून घ्यायचा आहे. आता आपला गळा कट करायचा आहे. जसा आपण आकार कापलेला आहे त्याच पद्धतीने आपला गळा कट करायचा आहे. खालच्या बाजूने पण आपल्याला पॅच लावायचा आहे, पण आपण डायरेक्ट लावणार आहोत, ते कट करणार नाही अस्तरवरती, त्यामुळे फक्त गळ्याचा जेवढा आकार आहे आपला तेवढाच आपण कट करून घ्यायचा आहे. आणि खालच्या बाजूने आपल्याला अगोदर पॅच तयार करायचा आहे, तर तो आपण खालच्या बाजूने जो म्हणजे पूर्ण गळ्याला अगोदर मेन फॅब्रिक आपण मागच्या भागाला जोडून घ्यायचा आहे आणि प्लेट्स करून घ्यायचा आहे जेवढा आपला खालचा पॅच आहे तेवढा, आणि जी बॉर्डर उरलेली आहे ते पट्ट्या तयार करून आपण या पद्धतीने आपण 2-2 इंचाच्या पट्ट्या तयार करून त्यावरती काट लावून घेतलेला आहे. आणि आपली छोटी लेस आहे अशी ट्रायंगल आहे तिला, तर या पद्धतीने आपण ती जोडून घेणार आहोत. दोन्ही पट्ट्यांना सेम प्रकारे जोडून घ्यायची आहे. जसा आपल्या पट्ट्या तयार केलेल्या आहे तशाच दोन्ही बाजूने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे.
या पद्धतीने आपण लेस लावून घेणार आहोत. आणि तिथं टोकावरती आल्यावर आपला दाब उचलायचा आहे आणि लेसची घडी करायची आहे, जेणेकरून आकार एकदम म्हणजे जसा पट्टीचा आहे आणि पट्टीलाही टोक आहे तर त्याचप्रमाणे लेसलाही टोक आलं पाहिजे आणि वळली पाहिजे लेस. या पद्धतीने फोल्ड करून आपण लेस लावून घ्यायची आहे. बघा किती छान आपली पट्टी तयार करून झालेली आहे. आपण दोन्ही पट्ट्या याच प्रकारे तयार करून घेणार आहोत. बघा अशा आपल्या पट्ट्या तयार झालेल्या आहे आणि प्लेट्स करून आपण खालचा पॅचही रेडी तयार झालेला आहे. आपण दोन्ही बाजूनी पट्ट्या ठेवून बघूयात कशा दिसत आहेत त्या. अगदी तंतोतंत बरोबर जसा आपला आकार आलेला आहे. आणि इथे आपला गळा उलटून घेतलेला आहे आपण. माझ्या ते सांगायचं लक्षात नव्हतं राहिलं, कारण की व्हिडिओ मोठा झाला असता म्हणून ते मी टाकलेलं नाही, यात स्किप केलेलं आहे. आपण गळा उलटून घेतलेला आहे अस्तर जोडताना आणि पट्ट्या जोडून घ्यायच्या आहे बरोबर सेम. बघा खूप सोप्या पद्धतीने आपला बॅक नेक तयार झालेला आहे गडवाल साडीवरचा. आपण टाचण्यांच्या साहाय्याने दोन्ही पट्ट्या कव्हर करून घेऊया ब्लाऊजवरती. टाचण्या लावल्या तर इकडे तिकडे हलल्या जात नाही, म्हणून टाचण्यांचा वापर जरूर करा मैत्रिणींनो. या पद्धतीने पॅचवर्कचे गळे करायचे असल्यास. माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा. बघा खूप छान आपला बॅक नेक तयार होत आलेला आहे.
आणि मध्ये जो आपण पॅचवर्क केलेला आहे, पॅच ज्या प्लेट्स टाकलेला आहे त्यावरती आपण एक एक गोल्डन मणी शिवणार आहोत प्रत्येक प्लेट्सवरती. खूप छान लुक या ब्लाऊजचा येतो. आपण मागचे टक्स टाकून घेत आहोत आणि कमरेची पट्टीही लावून घ्यायची आहे. आपली कमरेची पट्टी आपण 1.25 इंचाची घेतो. नेहमीप्रमाणे कमरेची पट्टी आपण कट करून घ्यायची आहे आणि जेथे मागचे टक्स आहेत तिथे आपण प्लेट्स घेणार आहोत.
तिथेच आहे दादा,
कमरेची पट्टी लावताना प्लेट्स घेतल्या की पाठीमागून ब्लाऊज उचकत नाही. कमरेची पट्टी लावताना जर प्लेट्स घेतल्या तर. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही ट्रिक्स खूप छान आहे मैत्रिणींनो.
तिथेच आहे दादा.
बघा आता कमरेची पट्टी लावून आपला रेडी झालेली आहे. या पद्धतीने आपला गडवाल पैठणीचा ब्लाऊजवरचा बॅक नेक लुक दिसत आहे. आपण मणी लावून घेतलेले आहे.